नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Congress ला कोणत्याही प्रकारच्या राजकारणाचं वावडं नाही आहे. मृतांचं राजकारणसुद्धा Congress पक्ष वर्षानुवर्ष करत आलेला आहे आणि ही काही नवीन बाब नाही आहे. Congress नेते राहुल गांधी एक पाऊल पुढे गेलेले दिसतात. ते आधी मृताची जात बघतात आणि त्याच्यानंतर राजकारण करतात. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र हादरवणाऱ्या दोन घटना घडल्या. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची अत्यंत क्रूर हत्या झाली आणि Somnath Suryavanshi या तरुणाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. महाराष्ट्र दौऱ्यावर आलेल्या राहुल गांधी यांनी Somnath Suryavanshi यांच्या कुटुंबियांची गाठभेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, परंतु मस्साजोगमध्ये जाणं त्यांनी टाळलं. त्यांनी देशमुख कुटुंबियांचं शाब्दिक सांत्वनसुद्धा केलं नाही. म्हणजे मस्साजोगमध्ये जाऊन त्यांना भेटणं ही तर खूप दूरची गोष्ट राहिली. राहुल गांधी यांचा जो ताजा महाराष्ट्र दौरा झालेला आहे, त्या दौऱ्यात त्यांनी जे काही राजकारण केलेलं आहे त्या राजकारणामुळे त्यांच्या निर्ढावलेपणावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे. परभणी आणि मस्साजोग या दोन ठिकाणी ज्या दुर्दैवी घटना घडल्या त्या प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार आहे, अशी घोषणा Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलेली आहे. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा हक्कभंग प्रस्ताव आणण्यात येणार आहे. मस्साजोगमध्ये सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली. परभणीमध्ये Somnath Suryavanshi या तरुणाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. या दोन प्रकरणामध्ये माहिती देताना Devendra Fadnavis यांनी सभागृहाची दिशाभूल केली, अशा प्रकारचा ठपका Nana Patole यांनी ठेवलेला आहे. हा हक्कभंग प्रस्ताव सभागृहात येण्यापूर्वीच Congress नेते राहुल गांधी यांनी या प्रस्तावाची हवा काढून घेतलेली आहे. राहुल गांधी मस्साजोगमध्ये गेले नाहीत त्याची अनेक कारणं आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळामध्ये एक माहिती दिली की Santosh Deshmukh हे भाजपचे बूथप्रमुख होते, म्हणजे भाजपचे कार्यकर्ते होते. कदाचित हे महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे राहुल गांधी यांनी देशमुख कुटुंबियांची भेट टाळली असेल, त्यांचं सांत्वन केलं नसेल. Santosh Deshmukh हे जातीपातीच्या पलीकडे विचार करणारे होते. खरं तर त्यांना दलितांचे मसीहा म्हटलं पाहिजे, कारण एका गोदामाचा वॉचमन जो दलित समाजाचा आहे त्याला मारहाण झाली आणि म्हणून Santosh Deshmukh यांनी गावगुंडांना अंगावर घेतलं आणि त्यातूनच त्यांनी आपला जीव गमावला. देशमुखांची हत्या वैयक्तिक वैमनस्यातून झाली नाही, त्यांनी गावकीच्या भानगडीतून आपला जीव गमावलेला आहे. त्यांनी एका दलित बांधवासाठी रक्त सांडलेलं आहे. देशमुख जातीसाठी लढले नाहीत, ते गावासाठी लढले. खरं तर ते समाजासाठी लढले असं म्हणता येईल. सामाजिक ऐक्याचं एक खूप मोठं उदाहरण देशमुख यांनी आपल्या बलिदानाने निर्माण केलं आणि म्हणूनच राहुल गांधी यांनी मस्साजोगमध्ये जाणं टाळलं. सतत सरकारच्या विरोधात बोलणं, विरोधाचं राजकारण करणं हा राहुल गांधी यांचा पिंड आहे. महाराष्ट्रात सुद्धा ते त्याच कारणासाठी आले होते, त्यांना भाजपला घेरायचं होतं.
भाजपला घेरण्यासाठी खरं तर त्यांना Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरणसुद्धा सोयीचं होतं. त्यांना सरकारवर तोफ डागता आली असती की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य उरलेलं नाही आहे. त्यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीकेचे गोळे भिरकावता आले असते. Devendra Fadnavis यांना त्यांना लक्ष्य करता आलं असतं. परंतु राहुल गांधी यांनी Santosh Deshmukh या प्रकरणाचा उल्लेखच केला नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर ते दलित नव्हते आणि दुसरं कारण म्हणजे त्यांचा संबंध भाजपाशी होता. राहुल गांधी यांच्या दृष्टीने भाजप कार्यकर्त्यांच्या हत्या या निषेध करण्याच्या योग्यतेच्या नसतात. पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही वर्षामध्ये अनेक भाजप कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या, याच्यामध्ये महिला कार्यकर्त्यांचा सुद्धा समावेश आहे. परंतु राहुल गांधी यांनी या हत्यांचा कधीही निषेध केला नाही. कधीही ते पश्चिम बंगालमध्ये गेले नाहीत, कधीही त्यांनी सरकारला या मुद्द्यावरून धारेवर धरलं नाही आणि तेच त्यांनी मस्साजोग प्रकरणामध्ये सुद्धा केलं. मस्साजोगमध्ये ते गेले नाहीत, त्यांनी Santosh Deshmukh यांच्या हत्येचा साधा निषेधसुद्धा केला नाही. Somnath Suryavanshi याचा परभणीतल्या पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. या मृत्यूबाबत प्रश्नचिन्ह आहे. विरोधक असं म्हणतायत की पोलिसांच्या मारहाणीमुळे Somnath Suryavanshi याचा मृत्यू झाला आहे, तर सरकारचं असं म्हणणं आहे की Somnath Suryavanshi हा आजारी होता आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. परंतु सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. कोणाच्याही मनात या हत्येबद्दल किंतु परंतु नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की Santosh Deshmukh यांची अत्यंत क्रूरपणे आणि हालहाल करून हत्या करण्यात आली. तरीसुद्धा राहुल गांधी तिथे फिरकले नाहीत, कारण राहुल गांधी यांच्या दृष्टीने जात हे हिंदू समाजामध्ये फूट पाडण्याचं एक अमोघ अस्त्र आहे जे त्यांच्या हातात आहे. हिंदू समाज जर एकसंध असेल तर हिंदू समाज Congress च्या पाठीशी कधी उभा राहणार नाही. हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्या निकालातून ही बाब पुरेशी स्पष्ट झालेली आहे. Santosh Deshmukh याच्या हत्येच्या प्रकरणामुळे हिंदू समाजामध्ये फूट पाडण्यासाठी आपल्याला कोणतंही निमित्त मिळणार नाही हे राहुल गांधींना ठाऊक होतं आणि म्हणून कदाचित राहुल गांधी मस्साजोगमध्ये फिरकले नाहीत, त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट टाळली. Congress ने अनेक दशकं या देशावर राज्य केलं आणि राज्य करताना जातीभेदाच्या ज्या भिंती आहेत त्या अधिक बळकट, अधिक मजबूत आणि अधिक उंच कशा होतील याच्यासाठी प्रयत्न केला. Congress चा लाडका सिद्धांत आहे हिंदू समाजामध्ये जातीपातीवरून प्रचंड संघर्ष आहे. उच्चवर्णीय तथाकथित छोट्या जातीच्या लोकांबरोबर राहू शकत नाहीत, नांदू शकत नाहीत आणि ही उच्चवर्णीय मंडळी तथाकथित छोट्या जातीच्या मंडळींवर सतत अन्याय करत असतात, त्यांचं शोषण करत असतात. मस्साजोगमध्ये जे काही घडलं ते हत्येचं जरी प्रकरण असलं तरी त्यामुळे या जातीभेदाच्या संघर्षाच्या थेरीला एक जबरदस्त धक्का मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे ही जी घटना आहे ती Congress पक्षाच्या सोयीची नव्हती आणि म्हणूनच Congress पक्षाने या घटनेचं भांडवल करणं टाळलं. महाराष्ट्रामध्ये दोन दुर्दैवी घटना घडल्या होत्या. राहुल गांधी यांनी त्यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये या दोन घटनांना दोन वेगवेगळ्या फुटपट्ट्या लावल्या. त्यांची ही कृती अत्यंत संकुचित होती आणि त्यांच्या राजकारणावर झळझळीत प्रकाश टाकणारी होती. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये याची फारशी चर्चा झाली नाही, कुणालाही वावगं वाटलं नाही, कुणालाही आश्चर्य वाटलं नाही, कुणीही त्यांच्यावर टीका केली नाही, ना पत्रकारांनी केली ना तथाकथित विचारवंतांनी केली. राहुल गांधींना कोणीतरी प्रश्न तरी विचारला पाहिजे होता की परभणी आणि BEED यांच्यामध्ये बाय रोड जे अंतर आहे ते फक्त तीन तासाचं अंतर आहे. राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांना तर काय हेलिकॉप्टरची सुविधासुद्धा उपलब्ध असते. राहुल गांधी यांना तिथे जाणं शक्य होतं, परंतु राहुल गांधी तिथे गेले नाहीत, तिथे जाणं त्यांनी टाळलं आणि याबाबत महाराष्ट्रामध्ये ना चर्चा झाली ना त्यांच्यावर टीका झाली आणि ही बाब खूप खटकणारी आहे, आश्चर्य निर्माण करणारी आहे. माणसामध्ये जोपर्यंत एक अत्यंत हिंस्त्र पशु दडलेला आहे तोपर्यंत गुन्हे टाळता येणार नाहीत. देशभरामध्ये बलात्कार किंवा हत्यांसारख्या घटना घडत राहणार, परंतु Congress पक्षाच्या या घटनांकडे बघण्याच्या ज्या फुटपट्ट्या आहेत त्या अत्यंत वेगवेगळ्या आहेत. राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा या घटनांबद्दल कायम सिलेक्टिव्ह असतात. या घटना जेव्हा Congress शासित राज्यामध्ये घडतात किंवा त्यांच्या मित्रपक्षांच्या राज्यामध्ये घडतात तेव्हा राहुल गांधी तिथे जाण्याचा प्रयत्न करत नाहीत, साधा निषेधसुद्धा करत नाहीत. कारण पीडितांच्या कुटुंबामध्ये जर राहुल गांधी गेले तर तिथे ठपका कोणावर ठेवायचा हा प्रश्न असतो आणि राहुल गांधी यांना ठपका कायम भाजपवर ठेवायचा असतो, नरेंद्र मोदी यांच्यावर ठेवायचा असतो. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून Devendra Fadnavis यांच्या विरोधात पुन्हा एकदा बोलण्याची संधी मनोज जरांगे यांना मिळालेली आहे. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर जरांगे अडगळीत गेले होते, परंतु या निमित्ताने म्हणजे देशमुख हत्या प्रकरणानिमित्ताने पुन्हा एकदा प्रकाश झोतात येण्यासाठी जरांगे प्रचंड धडपडत आहेत. त्यांनी Devendra Fadnavis यांच्यावर निश्चितपणे टीका करावी, विरोधक म्हणून त्यांना तो हक्क लोकशाहीने दिलेला आहे, परंतु त्यांना राहुल गांधी यांच्यावर सुद्धा टीका करण्याची संधी होती, परंतु जरांगे यांनी ही संधी गमावलेली आहे. ही संधी स्वतः राहुल गांधी यांनी मनोज जरांगेंना दिली होती. राहुल गांधी परभणीत गेले, त्यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची गाठभेट घेतली, परंतु ते मस्साजोगमध्ये गेले नाहीत. ही खरं तर खूप मोठी घटना होती. जरांगे पाटलांनी त्यांच्यावर जबरदस्त टीका केली पाहिजे होती, परंतु ही टीका त्यांनी अगदी सौम्य स्वरूपात केली आणि ती सौम्य स्वरूपात टीका करण्यासाठी सुद्धा त्यांना कुणीतरी प्रश्न विचारावा लागला. या पत्रकारांनी जरांगेंना विचारलं की राहुल गांधी परभणीत गेले होते, परंतु ते मस्साजोगमध्ये गेले नाहीत, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा जरांगे म्हणाले की राहुल गांधी यांच्या गाडीत पेट्रोल नसावं. जरांगे यांचं हे विधान निश्चितपणे उपहासात्मक होतं, परंतु प्रश्न हा निर्माण होतो की इतका सौम्य उपहास राहुल गांधी यांनी जी घोडचूक केलेली आहे त्या घोडचुकीला जोडण्यासाठी पुरेसा होता का? ही चूक जर Devendra Fadnavis यांनी केली असती तर जरांगे यांनी इतकी सौम्य टीका केली असती का? विरोधकांचा हा जो दुटप्पीपणा आहे, म्हणजे फक्त राजकीय विरोधक नाही, सामाजिक विरोधक जरांगेंसारखे, त्यांचा हा जो दुटप्पीपणा आहे ना तो त्यांची विश्वासार्हता संपवतोय आणि ही बाब त्यांच्या लक्षातच येत नाही आहे. विरोधकांनी राजकारण जरूर करावं, परंतु ते राजकारण समाजाच्या हिताचं असलं पाहिजे. एखाद्या गुन्ह्यामध्ये जर विरोधक जात शोधत राहिले तर समाजाचं तर भलं होणारच नाही आहे, परंतु विरोधकांचं सुद्धा भलं होणं शक्य नाही आहे, कारण ते सुद्धा या समाजाचे अविभाज्य घटक आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.